नमस्कार, आज शुक्रवार पंचवीस जुलै. आज दुपारनंतर आणि रात्रीला महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात मुसळधार ते काही ठिकाणी जोरदार पाऊस पडेल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाची तीव्रता वाढल्यामुळे आज महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यात जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा आहे. प्रामुख्याने यामधील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याने वर्तविला आहे. तसेच अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यात जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी झडीच्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आज दुपारनंतर किंवा रात्री मध्यरात्रीला राहण्याची शक्यता आहे. तर कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, मुंबई, पालघर, नाशिक घाट, पुणे घाट या भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस अपेक्षित असून हा पावसाचा जोर पुढील दोन दिवस कायम राहील अशी शक्यता प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांच्याकडून प्राप्त झालेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.